निवडणूक संपली आहे. आता आपण सर्वजण कामाधंद्याला लागूया. म्हणजे आपले जे काही कामधंदे आहेत त्याच्यामध्ये आपण प्रगती करूया. कारण निवडून आलेला आमदार किंवा पडलेला उमेदवार हा वैयक्तिकरित्या आपल्याला काहीही कधीही देणार नाही. म्हणजे गेल्या वर्षानुवर्षाचा हा आपल्याला अनुभव आहे. ते प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण चांगल्या प्रकारे भाग घेतो, उमेदवारांना ओरापोटावर घेतो आणि एकदा का निवडणूक झाली का ते त्यांचं ते बघतात. आणि म्हणूनच निवडणूक हा खेळ फक्त 15 दिवसांचा असतो. 15 दिवस झाले, निवडणूक संपली की आपण आपल्या कामाधंद्याला लागायचं असतं. मित्रांनो, हे जग व्यवहारी आहे. ज्यांच्याकडे पैसा आहे, ज्यांच्याकडे कुठलं तरी स्किल आहे किंवा कुठल्या तरी एका क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव लौकिक आहे त्यांनाच या जगामध्ये मान सन्मान आहे, किंमत आहे. आणि म्हणूनच पैसा कमवण्यासाठी, स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आपण आपले कामधंदे हे चांगल्या प्रकारे केले पाहिजेत. कुठलं तरी एक स्किल आपल्यामध्ये असं पाहिजे की त्या स्किलमुळे आपल्याला आपली किंमत ही मोठी करता येईल. आणि त्याचबरोबर कुठलं तरी असं एक क्षेत्र निवडा की त्या क्षेत्रामध्ये आपलं नाव हे सर्वोच्च स्थानी असेल. या तीन गोष्टी जेव्हा आपण करू ना तेव्हाच आपल्याला सगळे राजकारणी हे किंमत देतील. कारण राजकारणामध्ये वापरा आणि फेका हा एकच नियम आहे. आता आपल्याला सगळ्यांना वापरून झालंय, निकाल लागल्यानंतर आपली अवस्था काय होते ती एकदा फक्त निवडून आलेल्या किंवा पडलेल्या उमेदवाराला फोन करून पहा. मित्रांनो, निवडणुकीचा खेळ हा फक्त 15 दिवस खेळायचा असतो. फक्त 15 दिवस निवडणूक सिरियसली घ्यायची असते आणि त्याच्यानंतर निवडणूक हा विषय विसरायचा असतो. आपण आपल्या कामधंद्याला लागायचं असतं, तरच आपण आपला संसार, आपण आपलं करिअर हे चांगल्या प्रकारे करू शकतो. ते कुठलाही आमदार वेळ पडली, जेव्हा आपल्यावर वेळ येते तेव्हा तो कधीही फोन उचलत नाही किंवा आपलं जे काही काम आहे त्या कामासाठी तो उपयोगी पडत नाही. हा अनुभव प्रत्येकाचा आहे. आणि तरी सुद्धा प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण अगदीच आपणच निवडणुकीला उभे आहोत अशा पद्धतीने प्रचार करतो. मात्र ती त्यावेळची योग्य वेळ असते, ती वेळ आता निघून गेलेली आहे. आता आपल्याला प्रत्येकाला आपलं काहीतरी करण्यासाठी, आपलं नाव कमावण्यासाठी, आपण आपल्या ज्या क्षेत्रामध्ये आहोत त्या क्षेत्रामध्ये काहीतरी करून दाखवण्यासाठी आजपासून कामाधंद्याला लागूया आणि निवडणूक ही इथेच विसरूया, इथेच थांबूया.